नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रभरातील ठळक घडामोडी. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आपकी बार चारसो पारचं लक्ष डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्रात महाविजय दोन हजार चोवीसचा संकल्प पूर्ण करण्यासाठी मुंबई भाजपा प्रदेशाध्यक्ष निवडणूक व्यवस्थापन समितीची बैठक पार पडली आहे. या बैठकीत राज्यात होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत प्रचार माध्यमांद्वारे विकसित भारताचे धोरण आणि कल्याणकारी योजना जनतेपर्यंत प्रभावीपणे पोहोचण्याच्या दृष्टीने नियोजन संबंधी चर्चा करण्यात आली आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.